आगामी श्री गणेशोत्सव काळात यंदाही चांदा क्लब येथे श्री गणेश मूर्ती प्रदर्शनी व विक्रीचे आयोजन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात आले असून श्री गणेश मूर्ती दुकानांवर होणाऱ्या गर्दीमुळे वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये व नागरिकांना सहजतेने मूर्ती खरेदी करून घरी नेता याव्या या दृष्टीने नियोजन करण्यात येणार असल्याचे आयुक्त विपिन पालीवाल यांनी गणेश मंडळे, मूर्ती विक्रेते व मूर्तिकार संघटनांच्या संयुक्त बैठकीत सांगितले.
मागच्या वर्षी जो महानगरपालिकेतर्फे उपक्रम गणेशोत्सव, गणेश मूर्ती विक्री प्रदर्शन व साहित्य विक्री हे चांदा क्लबला आयोजित करण्यात येतो. यावर्षीही नागरिकांनी अत्यंत उदंड प्रतिसाद त्याला मागच्या वर्षी दिला होता. यावर्षीसुद्धा सर्व अनेक सामाजिक संघटनांनी ती व्यवस्था पुन्हा तिथे करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आज मूर्तिकारांना जे काही फुटपाथवर विक्रीला लावतात किंवा इतर ठिकाणी जे वेगवेगळे विखरून बसतात, त्यामुळे ट्रॅफिकला अडथळा होतो, नागरिकांना त्रास होतो, हा टाळण्यासाठी चांदा क्लब ग्राउंडवर गणेश मूर्ती विक्री व साहित्य विक्री प्रदर्शन यावर्षीसुद्धा आयोजित केलं जाणार आहे. त्यामध्ये मूर्तिकार संघटना आणि महानगरपालिका प्रशासन व जिल्हा प्रशासन कार्य करणार आहे.